नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या ड्युटीवरून निघालो होतो, अं, वैजापूरला चाललो होतो. तर आपली बस अं, भर रस्त्यात अं, खराब होऊन गेलेली आहे. तर आता ड्रायव्हर आहे ते स्वतः बसचा काय प्रॉब्लेम आहे ते सापडते आहे, स्वतः काम करते आहे. तर ती बस अक्षरशः एवढी खराब आहे, अं, तिचा डॅशबोर्ड, गेअर गेअरच पडाना. तिचा जो गेअरचा अं, जे गेअर टाकण्याचा दांडा राहतो तोच अं, खराब झालेला आहे, तो सुद्धा पडाना. तर एवढी खराब परिस्थिती आहे अं, बस डेपो मधल्या गाड्यांची. तर सरकारनी लॉंगच्या ज्या बस आहे ती बस कुठून आलेली आहे? ठाणे, कर्नाळा, ठाणे, नाशिक, येवला, वैजापूर, मग छत्रपती संभाजीनगरला चाललेली. एवढ्या लॉंग रूटला सुद्धा एवढी खराब बस ठेवलेली आहे ती. तर ते लॉंग रूटच्या बसेस तरी व्यवस्थित चांगल्या ठेवायला पाहिजे. अं, तर तुम्हाला आहे ना, चला मी बस दाखवते कोणती. ही बघा मित्रांनो, ही जी बस आहे ही बघा, अर्नाळा, ठाणे, नाशिक, येवला, अं, वैजापूर, संभाजीनगर या मार्गे जाणार आहे संभाजीनगरला. तर ती बस इथे भर रस्त्यामध्ये एकदम सुनसान ठिकाणी अं, बंद पडलेली आहे आणि इथे कोणी आता सर्व्हिसवाला पण नाही आहे. तर जे ड्रायव्हर आहे ते स्वतः गाडीचं रिपेअरिंग करताय. तर आता बघू किती टायमात निघते बस.
कधी उठा दुसरा बसला त्याच्यात तसं
नाही, हवा नाही आहे. मागं घे, मागं घे, वापस ये.
ते वैताग नाही जात.
ते, अजून अजून न्यूट्रल कर, न्यूट्रल न्यूट्रल कर, न्यूट्रल न्यूट्रल आहे का?
हा, बिलकुल बाबा.
आता न्यूट्रल केला ना?
हा.
न्यूट्रल आहे ना?
हा, बिलकुल.
हा, आता घे समोर घे गेअर.
हा.
समोर घे.
समोर घेतला.
हा, समोर कर, समोर. मागे येतोय ना?
हा, मागे येतोय.
आता हे घालत नाही आहे ते.
हा.
आहे ना?
हा.
इथं इथं आता लोट पाठीमागे घे.
हा.
अजून अजून हे कर.
हॅलो.
पुढे का मागे?
मागे मागे.
अरे बाबा, या वैजापूरच्या
मागे नाही, पुढे घेतो मागे.
हा, थांब.
आंदरसूलच्या मध्ये बस फेल व्हायले, इकडंच उभं आहे.
कुठं जायचं होतं मला?
आता ह्या गोल फिरत आहे ना, हा ना हा.
हा.
यालाच गोल फिरते ना, आता हात पाय लावला.
एक तास लागल?
हा.
आंदरसूल सोडेल.
मग गाल्यात बसला फक्त.
दीड तास.
आंदरसूलच्या काय करते तुम्हाला दिसत नाही भाऊ, मी तर उभी होते, आंदरसूल गेला आणि लगेच पुढे आलो ना. हा.
हा, टोल नाका यायचा आहे. इथं गाडी एखादी येईल, थांब.
त्या दिवशी पण ते महिला घेऊन अं, गेला माहिती का त्यांना? नाही नको म्हटलं, म्हटलं जाय म्हटलं, तू जाय म्हटलं इथून, आईच्या घरी जाय म्हटलं. इथं गाडीत काढत नाही.
तर मित्रांनो, एक तास झालेला आहे. एक तासापासून आपली बसचा काही प्रॉब्लेम सापडाना. कंडक्टर आणि ड्रायव्हर दोघं पण बसचा प्रॉब्लेम सापडताय, पण बस काही सापडाना आणि दुसरी पण अं, बस येत नाहीये. अं, खूप प्रॉब्लेम झालेला आहे आता. बघू काय होतं पुढे. तुम्हाला बस चालू झाली तर अं, दाखवू आपण.